जगातील सर्वात मोठा पक्षी कोणता?
शहामृग.
मानवी शरीरातील पाठीच्या मणक्यांची संख्या किती असते?
तेहतीस.
शिवाजी महाराजांचा जन्म कुठे झाला?
शिवनेरी गड, पुणे.
शिक्षक दिन कोणत्या दिवशी साजरा करतात?
पाच सप्टेंबर.
महाराष्ट्रात मुलींची शा पहिली शाळा कुठे सुरू करण्यात आली?
पुणे.
जायकवाडी धरणाचे दुसरे नाव काय?
नाथसागर धरण.
कोणत्या जिल्ह्याचे नाव पूर्वी कुलाबा असे होते?
रायगड.
पिऊची वही या पुस्तकाच्या लेखिका कोण?
डॉक्टर संगीता बर्वे.
जगातील पहिला अवकाशवीर कोण?
Yuri Gagarin, Russia.
जगातील सर्वात उंच पठार कोणती?
पामीर पठार, तिबेट पठार.
पांढरे सोने कापूस पिकवणारा महाराष्ट्रातील जिल्हा कोणता?
यवतमाळ.
प्रतापगड हा किल्ला कोणत्या जिल्ह्यात आहे?
सातारा.
केशवसुत कोणाला म्हटले जाते?
कृष्णाजी केशव दामले कवी.
इराक या देशाची राजधानी कोणती?
बगदाद.
अलबत्या गलबत्या या नाटकाचे नाटककार लेखक कोण?
रत्नाकर मतकरी.
शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ कोणत्या युगाचा होता?
मध्ययुग.
इटली या देशाची राजधानी कोणती?
रोम.
जगातील सर्वात मोठी लिखित राज्यघटना असणारा देश कोणता?
भारत.
भारतातील पहि पहिला बोलपट कोणता?
आलम आरा.
साहित्य अकादमी पुरस्कार मिळवणारी पहिली महिला कोण?
अमृता प्रीतम.
एक डझन मध्ये किती वस्तू असतात?
बारा.
मुस्लिम धर्मातील पवित्र ग्रंथाचे नाव काय?
कुराण.
गंमतशाळा या पुस्तकाचे लेखक कोण?
गंमत शाळा. राजीव तांबे.
इंग्लंड या देशाचा राष्ट्रीय खेळ कोणता?
क्रिकेट.
महात्मा गांधी यांच्या पत्नीचे नाव काय होते?
कस्तुरबा गांधी.
उगवत्या सूर्याचा देश कोणत्या देशास म्हटले जाते?
जपान.
शिवाजी महाराजा शिवाजी महाराज यांच्या आजोबांचे नाव काय?
मालोजी राजे.
गुजरात या देशाची राजधानी कोणती?
गांधीनगर.
महाराष्ट्रात चादरी उत्पादनासाठी कोणते ठिकाण प्रसिद्ध आहे?
सोलापूर.
भीमाशंकर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे?
पुणे.